मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, हनुमान जयंतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर यावर्षी योग संयोगने शनिवारी तेरा एप्रिल या दिवशी हनुमान जयंती येत आहे. तर हा दिवस शनिवार हनुमानजीला समर्पित आहे आणि त्याच दिवशी हनुमान जयंतीचा उत्सव पण येत आहे. तर महत्त्व खूप वाढून गेलेलं आहे हनुमानजीच्या जन्म उत्सवाचं. तर या दिवशी आपल्याला आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला महा उपाय करायचे आहेत. तर याच्याने आपल्या सर्व समस्या, सर्व आर्थिक अडचण, कर्ज दूर करण्यासाठी आपल्याला कुठले उपाय करायचे आहेत तर ते आपण जाणून घेऊया. वर्षातून असा एक दिवस असतो की ज्यावर हनुमंत साधना केल्यावर बजरंगबलीच्या कृपेने सर्व समस्या दूर होतात. असे मानले जाते की हनुमान जन्म उत्सवाच्या दिवशी विधीनुसार महाबली हनुमानाची पूजा केल्याने सर्व अडथळे संपतात, त्याचवेळी इच्छित फळाची प्राप्ती होते. हिंदू धर्मात पवनपुत्र हनुमानाच्या पूजेला खूप महत्त्व आहे. बजरंगाची पूजा कोणतीही व्यक्ती कधीही केव्हाही करू शकते, परंतु मंगळवार आणि शनिवार हे दिवस पूजेसाठी अतिशय अतिशय शुभ मानले जातात. या दोन दिवसाव्यतिरिक्त वर्षातून असा एक दिवस असतो ज्यावर ज्यावर हनुमंत साधना केल्यावर बजरंगबलीची आपल्यावर खूप कृपा प्राप्त होते, सर्व समस्या दूर होतात. तर या वर्षी तेरा एप्रिल शनिवारच्या दिवशी हनुमान जयंतीचा उत्सव साजरा केला जाणार आहे. या दिवशी असे मानले जाते की हनुमानासमोर दिवा जर आपण लावला तर हनुमंत आपल्यावर खूप प्रसन्न होतात. असे मानले जाते की हनुमान जयंतीच्या दिवशी संध्याकाळी हनुमान मंदिरात जाऊन बजरंग बलीला केवडा, अत्तर आणि गुलाबाची माळ अर्पण करावी. मोहरीच्या तेलाचा दिवा लावण्यासोबतच अकरा वेळा हनुमान चालिसाचं पठण करावं. असे केल्याने एकीकडे शनिदोषापासून मुक्ती मिळते, दुसरीकडे हनुमानजीचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान मंदिरात श्री राम रक्षा स्तोत्र, माता सीता आणि हनुमानजीच्या मूर्तीचे दर्शन घेताना राम रक्षा स्तोत्राचं पठण केल्याने बजरंग बलीचा आशीर्वाद प्राप्त होतो. यासोबतच शनिदेवाची कृपा प्राप्त होते. साधकाची सर्व कामे आपोआप होतात, सर्व अडचणी दूर होतात. हनुमानाला शेंदूर अतिशय प्रिय आहे, म्हणजे सर्व संकटांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलीला शेंदूर अर्पण करा. यामुळे बजरंगबली प्रसन्न होतात. आरोग्य, आयुष्य, दीर्घायुष्य, धनसंपदा, सुख, समृद्धी, ऐश्वर्य आणि आशीर्वाद आपल्याला श हनुमानजीचा प्राप्त होतो. एवढेच नाही तर शनिदेवाचा प्रकोपही कमी होतो, कारण की या दिवशी हनुमान जयंती शनिवारी आलेली आहे, म्हणून साडेसातीपासून मुक्तता मिळते. जो कोणी हनुमानजीची सेवा, पूजा, अर्चना करतो, ज्याला साडेसाती आहे त्याला साडेसातीचा त्रास होत नाही. त्या त्या व्यक्तीवर शनिदेव सुद्धा प्रसन्न होतात. या दिवशी एक नारळ घेऊन हनुमान मंदिरात जावे आणि हनुमानजी समोर सात वेळा प्रहार करताना तो फोडावा. हा उपाय केल्याने तुमचे सर्व अडथळे दूर होतात. तर सात वेळा कसा प्रहार म्हणजे सात वेळा गोल फिरवावे डी आकारामध्ये हनुमानजी समोर ते नारळ फोडावे, याच्याने सर्व अडथळे दूर होतात. हनुमानजी समोर तुम्ही तेलाच्या मोरीचा दिवा लावताना त्यामध्ये काळी तीळ या लोंग अर्पण करावी, याच्याने कर्जमुक्ती होते. हनुमानजीला अकरा पिंपळाच्या पानावर राम नाम लिहून ते माळ तुम्ही हनुमानजीच्या गळ्यात घाला, याच्याने सर्व आर्थिक अडचणी आणि जे कर्ज असेल ते कर्ज दूर होईल. आणि हनुमानजीला राम नाम खूप प्रिय आहे, तर एक हजार आठ वेळा जपमाळ तुळशीच्या माळेवर हनुमानजी समोर श्रीराम जय राम जय जय राम हा जप एक हजार आठ वेळा केल्याने मनातील सर्व इच्छा कामना पूर्ण होतात. हनुमानजीला जर प्रसाद भोग अर्पण करताय गूळ आणि फुटाणे, त्यावर एक तुळशी पत्र जय श्रीराम केल्याने हनुमानजीचा आपल्यावर अखंड आशीर्वाद राहतो. आपल्या मुलाबाळांची प्रगती होते, अखंड सौभाग्याची प्राप्ती होते, दीर्घ आयुष्याची प्राप्ती होते, सर्व कर्जपासून मुक्ती मिळते, साडेसातीपासून आपल्याला मुक्ती मिळते. हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. पिंपळाच्या पानाचा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. या दिवशी हनुमानजींना गुलाबाच्या फुलांचा हार अर्पण करा. यासोबतच अकरा पिंपळाच्या पानावर श्री रामाचे नाव लिहून त्यांचा हार हनुमानाला अर्पण करा. असे केल्याने बजरंगबलीचा विशेष आशीर्वाद मिळतो आणि शनिदेव त्याला कधीही त्रास देत नाही. तुम्हाला हा उपाय हनुमानजी जयंतीच्या दिवशीच करायचा आहे. तर हनुमानजीला प्रसन्न करण्यासाठी हे चमत्कारिक उपाय तुम्ही नक्की करा. याच्याने आपल्या मुलाबाळांना खूप प्रगती होते आणि त्याशिवाय आपल्यावर बजरंगबली मारुतीचा आपल्यावर आशीर्वाद राहतो. जर तुमच्या घरात काही अशा समस्या असतील ज्याचे निराकरण करण्यासाठी तुम्ही लाखो प्रयत्न केले असतील आणि तरीही तुम्हाला यश आलं नसेल तर श्री मारुती स्तोत्र हनुमान जयंतीच्या दिवशी देवळात जाऊन एकशे आठ वेळा म्हणावं, तुमच्या सर्व समस्या दूर होतील. तुमच्या परिवारातील सदस्यांना तुम्हाला आनंदी ठेवायचं असेल तर, त्यांची प्रगती पाहायची असेल तर हनुमान जन्म उत्सवाच्या दिवशी सुंदरकांड, हनुमान चालिसा, हनुमान अष्टक, बजरंग बाण यांचं पठण करावं. असे केल्याने आपल्यावर हनुमानजीची कृपा प्राप्त होते, आर्थिक समस्यांपासून, कर्जेपासून मुक्ती होतो. ज्या मुला मुलींचे लग्न जुळत नाही आहे त्यांनी सुद्धा हा उपाय केला तरी सुद्धा आपले लग्न जुळण्याचे हा एक रामबाण इलाज आहे. आर्थिक संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानासमोर तुम्हाला चार मोहरीच्या तेलाचे दिवे लावायचे. चारी दिशाकडून आपल्याला लक्ष्मी प्राप्ती व्हायला पाहिजे आणि त्या मोहरीच्या तेलाच्या दिव्यात लोंग दोन दोन टाका. लोंग जर आपण हनुमानजीला अर्पण केली दिवा लावताना तर लक्ष्मीची भरभराटून आपल्याला प्राप्ती होते. हनुमानाला सेंदूर अतिशय प्रिय आहे म्हणून सेंदूर नक्की त्यांच्या चरणाजवळ अर्पण करावा. आणि जर गाड्यांचे ॲक्सिडेंट वगैरे होत असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी त्यांच्या उजव्या खांद्याचा सिंदूर थोडा काढून आणून हनुमानजीच्या पवनमान सुक्ताचा जप करून तुम्हाला ओम पवनमाय नमः या मंत्राचा जप करून तुम्हाला आपल्या गाडीला तो सिंदूर लावून द्यायचा आहे. तर ॲक्सिडेंटपासून सुद्धा तुम्ही म्हणजे याच्यापासून आपल्या परिवाराचं आणि आपल्या गाडीचं सुद्धा रक्षण होतं. हनुमानजीचा हा उपाय अत्यंत रामबाण उपाय आहे. कामात जर अडथळे येत असतील तर हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान मंदिरात अकरा काळे उडीद, शेंदूर, फुले, तेल, प्रसाद, गुलाबाची फुलांची माळ, केवड्याचा अत्तर घेऊन केल्यानंतर हनुमान चालिसा, मारुती स्तोत्राचं पठण असे केल्याने हनुमानजी आपल्यावर प्रसन्न होतात आणि सर्व अडथळे दूर होतात. हनुमानजीला गुळ फुटाण्याचा नैवेद्य नक्की अर्पण करा, कारण की गुळ फुटाण्यांचा जर आपण तर मित्रांनो गूळ आणि फुटाण्याचा नैवेद्य हनुमानाला अर्पण करा, याच्याने हनुमानजी खूप प्रसन्न होतात. तर राशीनुसार तुम्ही मंत्रांचा जप करू शकता. तर येत्या शनिवारी तेरा एप्रिल हनुमान जयंती पौर्णिमाचा उत्सव खूप धूमधडाक्यात खूप मनवला जाईल, कारण शनिवारी येणारी पौर्णिमा आणि त्याशिवाय हनुमानजीच्या समर्पित असल्यामुळे हा दिवस हनुमानजी शनिवारी यांचा जर आपण जप केला तर हनुमानजीचा आपल्यावर आशीर्वाद प्राप्त होतो. तर तुम्ही राशीनुसार जप करू शकता. हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलीच्या पूजाविधीनुसार परंपरेनुसार आपण जर या दिवशी उपवास केला तर भगवंताचा आपल्यावर आशीर्वाद प्राप्त होतो. रुद्र अवतार हनुमानाचा जन्म चैत्र पौर्णिमेला झालेला आहे, त्यामुळे दरवर्षी चैत्र पौर्णिमेलाच हनुमान जयंती साजरी केली जाते. हनुमान जयंतीला बजरंगबलीची कृपा राहण्यासाठी अनेक प्रकारचे उपाय पण केले जातात. या उपायाने धन, धान्य, यश, कीर्ती, मान सन्मान, आर्थिक अडचण, कर्ज दूर होते. हनुमान जयंतीच्या दिवशी जर तुमच्या राशीनुसार प्रभावी हनुमान मंत्राचा जप करून तुमची इच्छा पूर्ण करू शकतात. हनुमान संकट दूर करतात आणि तुमचे जीवन यश आणि समृद्धीने भरवतात. तिरुपती जे तिरुपतीचे जे मंदिर आहे तेथे हनुमानजीचे एक मंदिर आहे, ते अत्यंत म्हणजे चमत्कारिक मंदिर आहे. तर त्या मंदिराजवळ तिरुपतीच्या बालाजीच्या मंदिराजवळ रुद्र अवताराय नामाचा एक मंदिर आहे. तर त्या मंदिराला जर कोणाला जाता आलं हनुमान जयंतीच्या दिवशी तर तेथे भेट अवश्य द्यावी आणि गुळ फुटाण्याचे नैवेद्य नक्की अर्पण करावे. हनुमानाच्या शक्तिशाली मंत्र मेष राशीला मेष आणि वृश्चिक राशीच्या लोकांसाठी प्रभावी मंत्र म्हणजे ओम अम अंगिकाराय नमः. हनुमानजीच्या शक्तिशाली मंत्र मेष आणि वृश्चिक राशीसाठी ओम अम अंगिकाराय नमः, कारण तुमच्या राशीचा अधिपती ग्रह मंगळ आहे, म्हणून ओम अम अंगिकाराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. वृषभ आणि तुला राशीसाठी प्रभावी मंत्र ओम हम हनुमते नमः, कारण तुमच्या राशीचा प्रमुख ग्रह शुक्र आहे, म्हणून ओम हम हनुमते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. मिथुन आणि कन्या राशीचा स्वामी बुध ग्रह आहे, म्हणून हनुमान जयंतीच्या दिवशी आपण अतुलित बलधाम हेम शैलाभदेहम धनुजवन कृशानुम ज्ञानी नामग्रम गण्यम सकलगुणी निधानम वानर राणमदिशम रघुपती प्रिय भक्तम वाताजात्मम नमामि मंत्राचा जप एकशे आठ वेळा करावा. कर्क आणि तुमच्या राशीसाठी स्वामी चंद्र आहे. कर्क राशीचा जो स्वामी आहे तो चंद्र आहे. तुमच्यासाठी हनुमानाचा प्रभावी मंत्र ओम अंजनी सुताय नमः, ओम अंजनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुती प्रचोदया हा मंत्र कर्क राशीसाठी एकशे आठ वेळा जपावा. सिंह राशीच्या लोकांनी ओम हनुमतेय रुद्रात्मकाय होम फट या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करावा, कारण की सिंह राशीचा अधिपती ग्रह सूर्य आहे. धनु आणि मीन राशीसाठी हनुमान जयंतीला तुम्ही ओम हम हनुमते नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करावा. या दोन्ही राशींचा ग्रह गुरु आहे. मकर आणि कुंभ राशी या दोन्ही शनीच्या राशी आहेत. मकर आणि कुंभ दोन्ही शनीच्या राशी आहेत. तर यांनी ओम नमो हनुमते रुद्र अवताराय सर्व शत्रू संहरणाय सर्व रोगहराय सर्व वशीकरणाय रामदूताय स्वाहा या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करावा. विशिष्ट कार्यातील यश मिळवण्यासाठी जर तुम्हाला कोणत्याही कठीण किंवा विशेष कामात यश मिळवायचे असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी पूजेच्या वेळी बजरंग बाणाचा पाठ एकशे आठ वेळा करावा. जर शक्य असल्यास, जर एकशे आठ वेळा शक्य नसल्यास तर बजरंग बाणाचा किमान पाच किंवा एकवीस वेळा बजरंग बाण पाठ करावा. बजरंग बाणाच्या प्रभावाने तुमचे कार्य यशस्वी होऊ शकतात. हनुमानाच्या कृपेने तुम्ही संकटापासून सुरक्षित राहाल. तर तुम्हाला हनुमान जयंतीच्या दिवशी हे उपाय आणि हे मंत्र राशीनुसार अवश्य करायचे आहे आणि हनुमानाची स्तुती पण सुद्धा करायची आहे. जर या दिवशी असे सोपे उपाय, सोपे मंत्र करणार तर आपल्याला सर्व कामात यश येईल. तसं तर हनुमान मंत्राचा प्रयोग कोणत्याही शुभ मुहूर्ती मंगळवार, शनिवार केला जाऊ शकतो, पण हनुमान जयंतीच्या दिवशी शनिवार येत असल्यामुळे हे मंत्र अतिशय पॉवरफुल आहे. तर या मंत्राचा जप करण्यापूर्वी हनुमानाला यथाशक्ती पूजन, चंदन, रक्तपुष्प, शेंदूर, बेसनाचे लाडू, नैवेद्य, लाल वस्त्र, पान, योगोपवीत, इतर सामग्री चढवावी. रक्तकंबलाच्या आसनाचा उपयोग यथेष्ट करावा. मुंगाच्या माळावर ओम हनुमते नमः या मंत्राचा जप करावा. या रुद्राक्षाच्या माळ घेऊन तुम्ही हनुमानजीचा जप करू शकता. रोजगार ऐश्वर्य प्राप्तीसाठी हनुमंत गायत्री मंत्राचा यथाशक्ती अकरा, एकवीस, एकावन्न माळ करा. हवन करा, मंत्र सिद्ध होईल. नित्य एक नियम एक माळ एकशे आठ वेळा नक्की करावी. अजून पॉवरफुल मंत्र कोणते आहेत की ते प्रत्येक राशींना चालतील? तर प्रत्येक राशींसाठी पॉवरफुल मंत्र ओम ह्रीं अंजनाय विद्महे पवनपुत्राय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात. मनोरथ पूर्तीसाठी संपूर्ण सर्वांना, सर्व राशींसाठी, बारा राशींसाठी हा मंत्र चालेल. ओम नमो भगवते अंजनाय महाबलाय स्वाहा. संकट, बंधन मुक्ती आणि शत्रू संहार करण्यासाठी या मंत्राचा जप नक्की करावा. ओम नमो भगवते हनुमते महारुद्राय हुम फट स्वाहा.
सिद्धी प्राप्तीसाठी सतत विधिपूर्वक जप केल्याने हनुमान स्वतः आपल्याला दर्शन देऊन त्यांची प्रचिती करतात आणि आपल्याला आशीर्वाद प्रदान करतात. होम हम पवननंदनाय स्वाहा. शत्रू आणि क्रोध नाशासाठी या मंत्राचा जप करावा. मोहरीच्या तेलाने हनुमानाला अभिषेक करावा. ज्यांना क्रोध अधिक येतो या मंत्राचा जप त्यांनी किमान एकशे आठ वेळा करावा, म्हणजे त्यांना क्रोध येणार नाही आणि सुख शांती प्रदान होईल. तर मंत्र आहे होम हम पवननंदनाय स्वाहा, क्रोध येणार नाही या मंत्राचा जप करावा. ओम नमः शिवाय होम हम हनुमते श्री रामचंद्राय नमः या मंत्राचा जप करावा. या व्यतिरिक्त श्री विचित्र वीर्य हनुमानमाला मंत्र, श्री हनुमत दवड वानल स्तोत्र, हनुमान स्तोत्र, शतनाम सहस्रनाम स्तोत्र, लांगुल शास्त्र शत्रुंजय हनुमान स्तोत्र, एक मुन एकमुखी हनुमंत कवच, पंचमुखी हनुमंत कवच, सप्तमुखी हनुमंत कवच, एकादशमुखी हनुमंत कवच, इतर पाठ अनुष्ठान तुम्ही हनुमान जयंतीला करू शकता. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये जय श्रीराम नक्की लिहा.